मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची आपण सर्वजण अगदी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता जवळ आला आहे. कारण अर्जुनचे प्रेम मिळवण्यासाठी सायली ही मॉडर्न कपडे घालणार आहे, तिचा लूक पूर्णपणे बदलवून टाकणार आहे. एवढंच नाही तर सायली अर्जुनला प्रपोजसुद्धा करणार आहे. आता तरी अर्जुनला सायलीच्या मनातील प्रेम समजेल का? हा सर्व बदल झालाच कसा? सायली मॉडर्न कपडे घालणार? त्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेत आपण पाहिलं की नवीन एंट्री झाली आहे, ते म्हणजे अर्जुनची बालपणीची मैत्रीण, त्याची क्लासमेट मानसी ही अमेरिकेहून आल्यामुळे सर्वजण खूपच खुश असतात. अर्जुन तर खूप जास्त, आणि तो मानसीला सोडायलाच तयार नसतो, सारखं तिच्या मागे मागे करत असतो, प्रेमाने मस्तीने तिच्याशी बोलत असतो. मानसीच्या येण्याने अर्जुनचा चेहराच अगदी गुलाबाच्या फुलासारखा फुललेला असतो. परंतु इकडे सायलीला मात्र मानसीचा खूप जास्त राग येत असतो. मानसी अर्जुनच्या जवळ गेल्यानंतर सायलीचा जळफळाट होत असतो, कारण मानसी अगदी खुलेआम अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवत असते, त्याचे गाल काय ओढत असते, अगदी चिटकून बसत असते आणि प्रेमाने अर्जुन तिला मन्या म्हणत असतो, तर मानसी अर्जुनला कुकू. तेव्हा सायली विचार करते की कशी मुलगी आहे ही, परपुरुषाला अगदी बायको असल्यासारखं चिटकून बसायला हिला जरासुद्धा लाज वाटत नाही का? आल्यापासून बघते की सारखं अर्जुन सरांच्या अंगलट येत असते आणि हे पण तिला लाडाने मन्या काय म्हणताय, ती काय कुत्रा आहे का? सायलीला खूप राग येत असतो, कारण खरंच ती आता अर्जुनच्या प्रेमात पडलेली असते आणि बाकी कोणी मुलगी अर्जुनच्या जवळ गेलेलं आता सायलीला सहन होत नसतं. त्यानंतर अर्जुन व मानसी स्टडी रूममध्ये बसलेले असतात, गप्पा करत असतात. सायली त्यांच्यासाठी ब्लॅक कॉफी घेऊन येते आणि या दोघांना कशाला हवी एवढी प्रायव्हसी, तिकडे हॉलमध्ये बसायला काय झालं होतं म्हणून सायली ही गुपचूप अर्जुन आणि मानसीचे नक्की काय बोलणे चालू आहे ते चोरून ऐकू लागते. तर आतमध्ये अर्जुन आणि मानसी मस्त एकमेकांना टाळ्या देत मोठ्याने हसत असतात, एकमेकांच्या अगदी जवळ बसून गप्पा मारत असतात. तेव्हा सायलीला अर्जुनचा खूपच राग येतो. तर सायली मनाशीच म्हणते, असेल ही अर्जुन सरांची मैत्रीण, पण हिने सुद्धा लायकीत पाहुण्यासारखंच राहायचं ना. काय तिचे ते छोटे कपडे, मोकळे केस, अमेरिकेहून आली म्हणे, थांब आता मी तिची चांगलीच जिरवते म्हणून सायली ही ती कॉफी घेऊन आतमध्ये जाते. परंतु तरीही अर्जुनचं सायलीकडे लक्ष नसतं, तो फक्त मानसीसोबत गप्पा मारण्यामध्ये अगदी मग्न झालेला असतो. तर सायली अजूनच चिडते आणि मुद्दाम ती मानसीच्या कपड्यांवर, तिच्या हातांवर ती गरम कॉफी सांडवते. तर मानसी मोठमोठ्याने ओरडू लागते, कारण तिचा हात पूर्णपणे भाजलेला असतो. तर अर्जुन हा सायलीवर ओरडतो की काय मिस गडबड घोटाळा, तुम्हाला नीट बघून देता येत नव्हतं का?
आणि लगेच मानसीचा हात हातात घेत त्यावर फुंकर मारत, मन्या जास्त भाजलं तर नाही ना गं, त्रास तर होत नाहीये ना, असं काळजीनेच विचारतो. आणि अर्जुनने मानसीचा हात हातात घेतलेला पाहून सायली तर अजून चिडते. रागाने ती लालबुंद झालेली असते. दोघांकडे एकटक रागाने पाहू लागते. तर अर्जुन म्हणतो, मिस सायली, तुम्ही आता इथे असं आमच्याकडेच बघत उभ्या राहणार आहात का? जा आणि दुसरी कॉफी बनवून आणा मन्यासाठी. तर सायली रागानेच पाय आपटवत तेथून बाहेर येते. या दोघांमध्ये हे नक्की काय चालू आहे म्हणून सायली पुन्हा गुपचूप अर्जुन आणि मन्याचे बोलणे ऐकू लागते. तेव्हा मानसी अर्जुनला म्हणत असते, काय रे अर्जुन, कॉलेजमध्ये असताना तर तू मॉडर्न मुलींच्या मागे मागे फिरत होतास, त्यांच्यावर लाईन मारत होतास, मग आता लग्न अशा एखाद्या माझ्यासारख्याच मॉडर्न मुलीशी का नाही केले तू? अगदी टिपिकल साडी नेसणाऱ्या, संस्कारी काकूबाईसारखं राहणाऱ्या अगदी सिंपल मुलीशी तू लग्न केलंस, त्या सायलीशी. तुझा विचार असा कसा बदलला की बळजबरीने तू हे लग्न तर केलं नाहीस ना, असं मानसी आता अर्जुनला विचारू लागते. तर बाहेर सायली सर्व ऐकू लागते. तर मानसीचे बोलणे ऐकून सायलीला तर मोठा धक्का बसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, मानसी अगं काही पण काय बोलतेस तू? अर्जुन खूप लाजत असतो आणि म्हणतो, खरं आहे की कॉलेजमध्ये असताना मला मॉडर्न मुली खूप आवडायच्या, मी सारखं त्यांच्या मागे फिरायचो, पण आता दिवस बदलले गं, पण तू अजूनही तशीच हॉट दिसतेस बरं का, अमेरिकेला जाऊन तर अजून हॉट झालीस. म्हणून अर्जुन हा मानसीचे खूप कौतुक करू लागतो. तर सायलीला ते पाहून अजूनच त्रास होत असतो, राग येत असतो. एवढंच नाही तर तिला भास होतो की अर्जुनने मॉडर्न मानसीसोबत लग्न केले आणि सर्वांच्या साक्षीने अर्जुनने मानसीच्या गळ्यामध्ये हारसुद्धा घातला. तर ते पाहून सायली खूप रडू लागते आणि म्हणते की हे कदापि शक्य नाही, अर्जुन सर फक्त आणि फक्त माझेच आहेत, बाकी कुणाचे नाही. त्यानंतर सायली त्या स्वप्नातून बाहेर येते आणि स्वतःला कसंबसं सावरत ती लगेच तेथून निघून जाते. अर्जुन सारखं मानसीच्या मागे मागे असतो. तो वेळेवर बेडरूममध्ये झोपायला सुद्धा येत नसतो. तर दुसरीकडे सायलीच्या डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजलेलं असतं. ती विचार करते, खरंच अर्जुन सरांनी त्या मानसीमध्ये असं काय पाहिलं असेल? त्यांना अशा तिच्यासारख्या अमेरिकेतून शिकून आलेल्या मॉडर्न छोटे कपडे घालणाऱ्या मुलीच आवडत असतील का? कारण ती मुलगी आल्यापासून अर्जुन सर तर माझ्याकडे ढुंकूनसुद्धा बघत नाहीये. म्हणजे मी अशी साडी घालते, साधी राहते म्हणून अर्जुन सरांना मी आवडत नसेल का? परंतु मी अर्जुन सरांना त्या मुलीच्या आहारी जाऊ देणार नाही, कारण मीच त्यांची बायको आहे.
आणि अर्जुन सरांवर फक्त आणि फक्त माझाच अधिकार आहे. पण आता लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. त्या मुलीची मानसीची अशी जिरवायला हवी की अर्जुन सर तिच्याकडे न बघता माझ्याजवळ येतील, ते माझ्याकडेच बघत बसतील. मी काय सुंदर नाही का? फक्त तिच्यासारखे मॉडर्न छोटे कपडे घालत नाही एवढंच. पण जर अर्जुन सरांना मॉडर्नच मुली आवडत असतील तर मी काय करू, याचा विचार सायली करू लागते. आणि मानसीपासून अर्जुनचा पिछा सोडवण्यासाठी सायली लगेच बाजारात जाते आणि ती काही शॉपिंग करून आणते. रात्री आता अर्जुन रूममध्ये असतो तेव्हा सायली एकदम शॉर्ट कपडे घालून तिथे येते. ती लपून बसलेली असते. अर्जुन हा तिला आवाज देत असतो. सायलीला खूप अनकम्फर्टेबल वाटत असतं, परंतु हे सर्व ती फक्त अर्जुनला खुश करण्यासाठी करत असते. आता हिंमत करून सायली ही अर्जुनच्या समोर येऊ लागते. तर अर्जुन इकडे बाहेर विचार करत असतो की मिस सायली म्हणाल्या की एक सरप्राईज आहे, नक्की काय असेल त्यांचं ते सरप्राईज. त्याच वेळेला सायली अगदी छोटे मॉडर्न कपडे घालून अर्जुनच्या समोर येते आणि मी कशी दिसते असं ती विचारते. तेव्हा सायलीचा तो अवतार पाहून अर्जुन तर मोठमोठ्याने हसू लागतो आणि ते पाहून सायलीला मात्र खूप वाईट वाटतं, ती रडू लागते. परंतु अर्जुनला मात्र हसू कंट्रोलच होत नसतं. तो विचारतो, मिस सायली हा काय अवतार केला, हे कपडे कोणी आणलेत तुमच्यासाठी? तेव्हा सायली मात्र रडतच असते. तिने हिल्सचे सँडलसुद्धा घातलेले असतात, त्यामुळे सायलीला नीट चालता येत नसतं की उभंसुद्धा राहता येत नसतं. खाली मान घालून रडतच सायली अर्जुनच्या समोर येऊन उभी राहते. खरं म्हणजे सायलीला अर्जुनला सरप्राईज द्यायचं असतं, परंतु अर्जुन हसल्याने तिचा मोठा पोपट होतो. त्यानंतर अर्जुनला पण वाईट वाटतं. तो लगेच रडत असणाऱ्या सायलीच्या जवळ येतो आणि तिला प्रेमानेच समजावतो की हे सर्व करण्याची तुम्हाला काहीच गरज नाहीये, तुम्ही जशा आहात ना तशाच मला खूप आवडता. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही ऑलरेडीच इतक्या गोड आहात की कोणीही तुमच्या सहज प्रेमात पडेल. तर ते ऐकून सायलीला खूप छान वाटतं, ती खुश होते. त्याच वेळेला अर्जुनला एक कॉल येतो, म्हणून बोलण्यासाठी अर्जुन बाहेर जाऊ लागतो. तर सायली लगेच अर्जुनला विचारते आणि तुम्ही म्हणजे इनडिरेक्टली सायली अर्जुनला विचारते की तुम्ही माझ्या प्रेमात आहात का? तर अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. आता मित्रांनो, अर्जुन सायलीला काय उत्तर देणार ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.